पगार बनरा कर्म केला त्याच्या बापाचं पेन्शन बलोनी कर्म केलं नरेंद्र मोदीजींनी सहा हजार रुपयाला दिले तुझ्या माईच्या तुझ्या बहिणीच्या तुझ्या नावावर बहिणीचे पैसे आले तुझ्या अंगावरचे कपडे आमच्या सरकारचे तुझ्या पायातलं बूट चप्पल आमच्यामुळे आहे तुझ्या हातातलं ते डबड मोबाईलचं आमच्यामुळे आहे तो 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 सरकारी योजना या लोकांच्या टॅक्सच्या पैशातून निर्माण होतात गोनीकर तुमच्या खिशातून नाही तुम्ही शेती विकून लोकांना पैसे दिले का उलट लोकांचा टॅक्स चुरू चुरू आपण निर्माण झालेला आहात राजकारण्यानो आणि राजकारण्यांनी जनतेला भिकारचोट समजू नये उपकाराची भाषा जनतेवरती करू नये जनता आणि जनतेचं अस्तित्व आहे म्हणून भारतीय जनता पार्टीचं अस्तित्व एवढं लक्षात ठेवा आणि त्याच जनतेला जर भिकाऱ्यासारखी वागणूक देत असाल तर जनता हे खपून घेणार नाही संविधानाचा योजनेचा अभ्यास करा आडांचोड भूमिकेतून बाहेर या बावनकुळेंनी उत्तर दिलं पाहिजे हा पक्षाचा अजेंडा आहे की लोणीकरच मत आहे आणि असं नसेल तर यावरती कारवाई झाली पाहिजे अशी ऑल इंडिया प्रॅनदर्शनीची मागणी